नमस्कार. आपली उपासनेतून वारी सुरू आहे आणि या वारीमध्ये आपण 7 वेळा प्रत्येकी पसायदान म्हणतोय. आम्ही तिघंजण हे उपासनेतून वारीचं काम करतोय आणि एक 9 वेळा हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन हे मोफत आहे या सर्वावर. आणि रामकृष्ण हरी मंत्र 1008 वेळा आहे. जर रोज आपण 21 दिवस 1008 वेळा मंत्र म्हटला तर पांडुरंग का नाही आपल्याला भेटायला येणार? नक्की येईल. आणि ही आमची उपासनेतून वारी असो किंवा आमचा जप संकल्प असो, याची नोंद ही गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डला जागतिक होणारच. कारण आमची अत्यंत काल परवाच आमची केदारनाथ यात्रा आणि उपासनेतून आम्ही मानस पूजेतून केदारनाथ यात्रा केली आणि याला आम्ही 3,65,904 एवढं शिवनाम आमचं झालं. आणि हे करून घेणारी कुठली तरी दिव्य शक्ती आहे, त्याशिवाय हे होणार नाही. त्यामुळं तुम्ही सगळेजण आमच्या उपासनांना जोडले जाताय, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. असेच आमच्याबरोबर तुमचे ऋणानुबंध राहोत, आमच्या अनेक उपासनांना तुम्ही जोडले जावोत, हीच भगवतचरणी प्रार्थना. आपण हरिपाठातला 1-2 श्लोक आपण रोज पाहत जाऊ आणि ज्ञानेश्वरीचा एक तरी पान आपण या 21 दिवसात नक्की आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. काल आपली वारी सुरू झाली आणि आज खऱ्या अर्थाने वारी सुरू झाली. म्हणजे आजच्या दिवशी पुण्यात ज्यावेळी पालखीचं जे थांबणं आहे किंवा ठिकाण आहे, पासोड्या विठोबाला पालखी थांबते असं ऐकिवात आहे. आणि तिथं आमचं सगळं देखणे कुटुंब दर्शनाला जात असे. आणि माझ्या मिस्टरांचा तिथीने वाढदिवस आणि दैवयोगाने त्यांचा मृत्यूदिवसही तिथेने हाच आला. कुठंतरी भगवंताची कृपा आहे आणि म्हणूनच अशा इतक्या चांगल्या दिवशी जन्म होणं आणि चांगल्या दिवशी मृत्यू येणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की आम्ही उपासनेला लागलो हे तिथं त्याचं कुठंतरी बीज आहे की आमच्याकडनं ही उपासना सर्वांसाठी होती आहे. आणि एक ही सुद्धा भगवत कृपा आहे. आणि आता आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या हरिपाठातलं दोन ओव्या बघणार आहोत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं एक श्लोक म्हटल्यानंतर, एक ओवी झाल्यानंतर आहे. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेला साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगी परी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आणि आता आपण ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत बघूया. आणि ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळी आपण ज्ञानेश्वरी वाचन करतो त्यावेळेला 12व्या अध्यायातली आपली सुरुवात असते. प्रार्थना म्हणून आम्ही 12व्या अध्यायातलं वाचन करतो. एक मिनटं, पान काढायचं राहिलं. श्रीराम रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी. मिळालं. तर ही जी प्रार्थना आहे ही आमची पुष्पाताईंच्या ज्ञानेश्वरीमध्ये आम्ही म्हणत असायचो. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्तानंदे वर्षतिये विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ते तुझिये सद्गुरु कृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवणा ते तापू पोळी कैसे निवो शोकू जळी जरी प्रसाद रसकल्लोळी. पुरे येसी तू योग सुखाचे सोहळे सेवकाती तुझे नी स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीची अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी. परिये देसी सैन्य परिये देसी निजे प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करिसी मनपवनाची खेळणी आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. सतरावियेचे स्तन्य देसी अनुहताचा हल्लरुगासी समाधी बोधे निजविसी बुझाऊनी म्हणोनी साधका तू माऊली पिके सारस्वत तुझिया पाऊली या कारणे मी साऊली नसंडी तुझी. अहो सद्गुरुची कृपा दृष्टी तुझे कारुण्यदिष्टी तो सकळ विद्यांचे सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी नवरसी भरवी सागरू करवी उचित रत्नांचे आगरू भावार्थाचे गिरिवरू निफजवू माये. साहित्य सोनियाच्या खाणी उघडवी देशीयची क्षोणी विवेकवल्लीची लावणी हो देई सैंध. संवाद फळनिधाने प्रमेयांची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर.
पाखांडाचे दरकुटे मोडी वाग्वाद वाटे, कुतर्काचे दृष्टे सावजे फेडी, श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी वोसरते, राणीवे बैसोन बैसवी श्रोते श्रवणाची. अशी ही प्रार्थना म्हणून आज आपण इथंच विराम देणार आहे आणि या प्रार्थनेचा अर्थ आपण उद्या पाहणार आहोत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.